संसारात रमण्यापेक्षा मी मुलीच्या भातुकलीच्या खेळात रमतो. भावनांच्या खेळात आईनंतर तर मुलीचाच तर क्रम येतो. हे माझ्या बाबतीत नाही, हे सगळ्यांच्या बाबतीतही असंच होत असेल. मुलामुलीत भेदभावाचा तो प्रश्नच मी उगारत नाही. वडिलांचं मुलीवर प्रेम जास्त असतं हे सत्यही झुगारता येत नाही. भाग्य ज्याला म्हणतात ते माझ्या मुलीतच सापडलं आहे. माझ्या ग्रहांचे मन कदाचित तिच्या पायाशीच अडलं आहे. तू सुखी राहावीस, देवाकडे एवढंच मागणं आहे. म्हणूनच तुझ्या भविष्यासाठी दिवसरात्र झिजणं जगणं आहे. आनंदाचे अगणित क्षण तिच्या नाजूक हास्यात दडले आहे. तिला कायम हसत ठेवण्यासाठी मलाही प्रयत्नाचे वेड जडले आहे. हे ना माझ्या वाचनात आलेलं होतं आणि मला खरंच खूप आवडलं.
गुड मॉर्निंग, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहेत सगळे? आम्ही मस्त. तुम्ही कसे आहात कमेंटमध्ये करून सांगा. आणि आजचा दिवसही खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. तर आजची सुरुवात आपली श्रीषाने सुरू झालेली आहे. सो तिचा आज स्कूलमध्ये dance आहे. अं, तिला आवरून वगैरे सोडून आले, तिचा ड्रेस वगैरे छान मेकअप वगैरे पण करून पाठवले तिला. आणि साहेबही गेले ऑफिसला, त्यांचंही टिफिन वगैरे झालं आणि आम्हाला साडेदहा वाजता बोलवलेत. सो पॅरेंट्सना, अ, त्यासाठी मी निघत आहे आणि व्हिडिओ शूट वगैरे पण करेन आणि स्टे कंटिन्यू.
school तर एक नंबरच आहे, नो डाऊट. आणि टीचर्स खरंच खूप छान मेहनत घेत असतात मुलांच्यावरती. म्हणजे मुलांचे काय वीक पॉईंट आहेत, काय स्ट्रॉंग पॉईंट आहेत हेही खूप छान पद्धतीने सांगतात. आणि इंटरॅक्शन डे वगैरेही असतो, खरंच खूप ओपन डे असतो. त्यामुळे मिटिंग्सही पेरेंट्सबरोबर खूप असतात, त्यामुळे आपली मुलं कुठे आहेत हे आम्हालाही कळतं. सो त्याचं सगळं टेन्शन हे गेल्यासारखंच आहे. त्यामुळे थोडंसं बिंदास झालेलं आहे. थोडंसं अभ्यासही प्रत्येक पॅरेंट्सना घ्यावंच लागतं आणि ते घेतच असतो. पण अशा पद्धतीनं हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आता.
Call on stage Anvesha Makade. Participant number fifteen, Anvesha.
ॲक्च्युली ना बॅकग्राऊंड म्युझिक जरासं मला ऑफच करावं लागत आहे, कारण कॉपीराईट येण्याची शक्यता असते, त्यामुळं ऑफ ठेवत आहे. तर सगळे क्लासेसचे झालेले आहेत. इथे श्रीषाही आपली आलेली आहे. तर बघू आता श्रीषाचा डान्सही कसं करतात वगैरे. आणि काहीतरी थोडेच विद्यार्थी डान्समध्ये होते आणि बाकीचे अदर्स कॉम्पिटिशन वगैरे पण आहेत त्यांचे, म्हणजे पेंटिंग्स म्हणा किंवा आर्ट क्राफ्ट वगैरे असे खूप सारे ॲक्टिव्हिटीज घेतलेले आहेत. तर डिवाईड झालेले आहेत स्टुडंट. तर श्रीषाचाही डान्स आहे आता, चला तर मग बघू.
Thank you, Aruhi, for your stunning performance. Now I would like to call on stage Srisha Naik, participant number thirty-eight.
Actually ना की थोडंसं इथं कॉपीराईट येण्याची शक्यता आहे म्हणून मला सॉन्ग ऑफ करावं लागलं. पण dance केली छान. आणि ॲक्च्युली ना माझी चूक झाली की थोडंसं प्रॅक्टिस घ्यायला हवं होतं तिचं, पण गावाकडे गेल्यामुळे ना थोडीशी प्रॅक्टिसही कमी पडली. नाट्यछटामध्येही सेम तशीच झाली आणि डान्समध्येही झाली. आणि मुलांच्या लेवलला जाऊन आपल्या आयांनाही काम करावंच लागतं. सो ही चूक माझ्याकडनं परत खरंच कधी होणार नाही आहे आणि तिच्यासाठी तर मी नेहमी अवेलेबल असतेच, नो डाऊट. पण थोडीशी धावपळ आणि गावाकडे गेल्यामुळे ना की थोडीशी वेळ कमी पडली, पण नेक्स्ट टाईम तरी काही अशी होणार नाही आहे, त्यामुळे प्रॅक्टिसही भरपूर करू. तरी एक दिवसामध्ये श्रीषानं खूप कॅच केली आणि पटकन शिकली, ह्याचंच कौतुक आहे आम्हाला. आणि प्राईज मिळो अथवा न मिळो किंवा नंबर येवो अथवा न येऊ त्याचं काहीच नाही आहे, पण स्टेज डेअरिंग एक वाढलं तिचं, हेच खूप आहे. आणि सेकंड थिंग असं आहे की माझ्याकडून ही अशी गोष्ट परत होणार नाही आहे, त्यामुळे पूर्ण टोटली फोकस तर तिच्याकडेच जाईल. आणि फक्त एवढंच ह्यातनं आहे की ती एका दिवसामध्ये एवढं छान कॅप्चर केली, हेच खूप आहे आमच्यासाठी. त्यामुळे नेक्स्ट टाईम भरपूर प्रॅक्टिस घेईनच घेईन. श्रीषाचा डान्स कसा वाटला ना तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथून पुढेही तिचे डान्स खरंच खूप छान बघायला मिळतील, तेवढी मेहनतही घेऊच आपण तिच्यावरती. आणि ॲक्च्युली ना की तिला आवडतं, त्यामुळे ती ह्या काय म्हणतात ना तर हे करू शकते ती, नो डाऊट. किंवा तिला कंटाळा वगैरे ह्या गोष्टीचं तिला खरंच येत नाही आहे. थोडं अकॅडमिक कमी पडेल पण ह्या गोष्टीमध्ये ती कधीच कमी पडणार नाही असं आम्हाला तरी वाटतं. सो त्यामुळे आम्ही काय करतो की जे काही आहेत ना कॉम्पिटिशन त्यामध्ये नावं देतच असतो. नाट्यछटामध्ये देण्याचंही एकच कारण होतं की खूप जणांनी म्हटलं की तिचं नाव दे तू नाट्यछटामध्ये, ती खरंच खूप छान करेल. बघू आता तिचंही काय होतं. तर तिचाही कार्यक्रम वगैरे छान झाला. तर तिथून मी निघाले आणि ते परत श्रीषा वगैरे परत school जॉईन केले तिथेच, कारण school अवर्समध्येच त्यांचा प्रोग्राम होता. नंतर तिथून आले आणि संध्याकाळी सोसायटीमध्येच दहीहंडी होती. सो दहीहंडीची ही तयारीच होती आणि नंतर मुलं वगैरेही करणार होते. थोडंसं मुलांना समजण्यासाठी सगळे कार्यक्रम्स वगैरे आमची सोसायटी घेतच असते.
आता परत इथेही बॅकग्राऊंड म्युझिक लावलेलं होतं, त्यामुळे मला व्हिडिओ परत ऑडिओ परत ऑफ करावा लागला. आणि दहीहंडी ॲक्च्युली करण्याचं एक म्हणजे की प्रत्येक वर्षी सोसायटीमध्ये करतच असतो आम्ही, कारण मुलांनाही तो काय प्रकार आहे किंवा कशासाठी वगैरे करतात त्याचं काय नॉलेज आहे तर हे शेअरही होतं. आणि आजकाल गावाकडं सगळ्या गोष्टी माहीत असतात असं म्हणतात, पण सिटीमध्ये पण आम्ही सोसायटीमध्ये सगळे फंक्शन्स आम्ही घेत असतो. त्यामुळे मुलांनाही असं नको वाटायला की बाबा आपल्या फॅमिलीसोबत फॅमिलीपासून लांब आहेत आणि आपले काही सणवार वगैरे साजरे होत नाहीत, असं काहीही होत नाही. त्यामुळे प्रत्येक सण आम्ही एकत्र येऊन सगळ्यांनी एकत्र सेलिब्रेट करतो, हेच खूप आहे आमच्यासाठी. त्यामुळे एकेजुटीनं किंवा एकत्र येऊन काही उणे दुणे नाही आहेत अशा पद्धतीनं आमचं सेलिब्रेट होत असतो. त्यामुळे एक छान फॅमिलीच तयार झालेली आहे. आता आपले साहेबही जात आहेत, कारण मुलांच्याकडनं ते झालेलं नाही आहे तोडायचं फोडायचं, त्यामुळे म्हटलं की आता जाऊन जे काही आहे ती रीतसर परंपरा तरी करावीच लागेल. आता सगळे सण वगैरे सुरू झाले ना, तर तुम्हाला आता ना माझ्या ब्लॉगमधून खरंच सगळ्यांना समजून जाईल की आम्ही खूप छान एकत्र येऊन सगळे सण सेलिब्रेट करत असतो. आणि आता आपल्या गणपती वगैरे येत आहे, त्यातही खूप म्हणजे अशी जास्त लोकं नाही आहेत, पण सगळ्या गोष्टी आम्ही छोट्या छोट्या प्रमाणात तरी आम्ही करतच असतो, नाही असं नाहीच आहोत. तर चला अशा पद्धतीने मटका तरी फुटलेला आहे आणि आता आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे. आणि स्वातीने खरंच खूप छान असा प्रसाद बनवलेले आहे आणि बघू आपण प्रसादही घेऊ. आणि ॲक्च्युली दिवसभरामध्ये हा पूर्ण ब्लॉग झाला माझा. सकाळी श्रीषाचं dance होतं, परत घरातलं आवरणं होतं, परत हे संध्याकाळी, त्यामुळे इकडं थोडंसं लक्ष दुर्लक्ष झालं माझं, पण खूप छान पद्धतीनेही झालेलं आहे. आणि उद्या आपल्याकडे ऑलरेडी एक केक ऑर्डर आलेला आहे, त्यामुळे ते केकचं साहित्य आपल्याला आणायला जायचं आहे आणि तो केकही आपल्याला बेक करून ठेवायचा आहे आताच रात्री. प्रसाद खरंच एक नंबर झालेला होता, छान वाटलं. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सी.